नमस्कार, माझे नाव प्रार्थना अर्चना प्रमोद येळे. मी यमुनानगर निगडी, पुणे, महाराष्ट्र येथील रहिवासी असून भारतीय इतिहास प्रबोधिनीतर्फे आयोजित पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या तीनशेव्या जयंती वर्षानिमित्त ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेत सहभागी होताना मला विशेष आनंद होत आहे. महानुभाव परीक्षक यांना माझे मनपूर्वक वंदन. पुरुष प्रधान कालखंडात काळावर स्वार होऊन काळालाही दिशा दाखवणाऱ्या एका महान स्त्रीरत्नाची ही कहाणी. देवी या उपाधीने गौरवली जाणारी ही जगातील एकमेव स्त्री असूनही आजही तिचा इतिहास काळाच्या पडद्याच्या आड आहे. आणि ह्याच दिव्य विभूतीचे दोन हजार पंचवीस हे त्रिजन्मशताब्दी वर्ष आणि ह्याच निमित्ताने काही माहिती असलेला काही माहिती नसलेला हा इतिहास उजागर करण्यासाठी मी विषय मांडतीये पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर एक आदर्श. दिनांक एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी आपल्या ह्याच महाराष्ट्राच्या पुण्यभूमीत अहिल्याबाईंचा जन्म होतो. मानकोजी शिंदे यांची कन्या, प्रचंड हुशार, शूर व तेवढीच धर्मप्रिय व सात्विक अशी ही अहिल्या होती. एखाद्या झोऱ्याने जसा हिरा ओळखावा अगदी तसंच पहिल्याच भेटीत मल्हारराव होळकरांनी अहिल्यारत्न ओळखला व तिला आपल्या घरची सून करून घेतले. सन सतराशे तेहतीस मध्ये खंडेराव होळकर या मल्हारराव होळकरांच्या मुलासोबत अहिल्यादेवींचा विवाह होतो आणि हीच बीड जिल्ह्यातील एका छोट्याशा गावातील अहिल्या पुढे जाऊन इंदोरची महाराणी बनते. पुढे सासरे मल्हारराव होळकरांच्या मार्गदर्शनाखाली अहिल्याबाईंनी तलवारबाजी, धनुर्विद्या, ज्ञान परंपरा असे अनेक कौशल्य अवगत अवगत केले. अहो, हीच अहिल्या नामक ठिणगी पुढे जाऊन एक तेजस्वी मशाल होऊन झळाळली आणि संपूर्ण भारताला पुन्हा एकदा तेजस्वी करून सोडले. पण त्यांचा हा महाराणी ते पुण्यश्लोक होण्यापर्यंतचा प्रवास काही सोपा नव्हता. त्यांचं आयुष्य म्हणजे जणू काही एक दुःखाची मालिकाच होती. वयाच्या अवघ्या एकोणतीसव्या वर्षी पतीचं निधन तर दुसरीकडे आधारस्तंभ असणाऱ्या सासऱ्यांचं निधन. पुढे मुलगा मालेराव, मुलगी मुक्ताबाई, जावई, नातू, सासूबाई हे सर्वच एका पाठोपाठ लोप पावत होते. अहो, आपल्यासारखं कोणी असतं तर नक्कीच खचून गेलं असतं. पण खचून जातील त्या अहिल्यादेवी कसल्या, तर माऊलीला ना सांसारिक सुख लाभले ना सगळे सोयरे, ना कधी त्यांनी त्यांचा अफाट संपत्तीचा स्वतः उपभोग घेतला. अहो, पुरुष प्रधान संस्कृतीत स्त्री सत्ता हेच मुळात दुर्मिळच, पण प्रजा हीच पुत्रवत मानणाऱ्या अहिल्याबाईंनी आपल्या स्वकर्तृत्वाच्या जोरावर ह्या छत्रपतींचे स्वराज्याचे सुराज्य घडवून दाखवले. समता आणि स्त्री स्वातंत्र्याच्या अध्याय प्रवर्तक असणाऱ्या अहिल्यादेवींनी त्या काळी विधवांना वारसा हक्क, मुलगा दत्तक घेण्याचे हक्क दिले, हुंडाबंदी कायदा लागू केला. स्वतःच्या मुलीचा आंतरजातीय विवाह लावून त्यांनी त्या काळी सामाजिक क्रांतीचा संदेश दिला. त्यांनी स्त्री सैन्य उभारले, जगविख्यात माहेश्वर साडीची स्थापना केली व रोजगार उपलब्ध करून दिले आणि खऱ्या अर्थाने महिला सशक्तीकरण कसे असावे संपूर्ण जगाला दाखवून दिले.
त्यांचा राज्यकारभार असं जणू ते रामराज्य. न्यायदान असं की भांडणाऱ्या दोन्ही बाजू त्यांना दुवा देत. रणनीती अशी की युद्ध करू पाहणाऱ्या रघुनाथ पेशव्यांची ही फजिती होई. त्या केवळ उत्तम प्रशासकच नव्हत्या, धर्मपारायणी देखील होत्या. त्यांनी अखंड भारताचं सांस्कृतिक पुनर्स्थापन केलं. हे नुसतं हिंदू धर्माचंच पुनरुज्जीवनच नव्हतं, तर केदारनाथ ते रामेश्वर पासून सोरटी सोमनाथ ते काशी विश्वेश्वर पर्यंत संपूर्ण भारताला एकसंध बांधण्याचं थोर कार्य होतं. त्यांनी हजारो सांस्कृतिक स्थळे, पानपोई, रस्ते, घाट इत्यादी इत्यादी बांधून लोककल्याणकारी कार्य केले. आपल्या महाराष्ट्राचं कुलदैवत असणारं जेजुरी येथील खंडोबा देवस्थान आजही त्यांच्या कार्याचं साक्ष देत आहे. सरते शेवटी एवढंच म्हणते की देव, देश आणि धर्मासाठी एकट्याने तब्बल अठ्ठावीस वर्षे एका हाती सत्ता सांभाळणाऱ्या अहिल्यादेवींचं राज्य जर इटलीच्या मेकियावेलीने बघितलं असतं तर आदर्श राज्य कसं असावं म्हणून the prince या पुस्तकाऐवजी the princess हे पुस्तक नक्कीच लिहिलं असतं, हे मात्र खरं. शेवटी एवढंच म्हणते की जिने संतती मानिले स्वप्रजेला, जिने सौख्य सोयी दिल्या भारताला, जरी दुःखिता तृप्ती देई तुझ्याला, नमस्कार त्या अहिल्या सतीला. एवढं बोलून मी माझ्या विचारवाणीला विराम देते आणि थांबते. धन्यवाद.